नमस्कार. सर्वसाधारणपणे दर 10 व्यक्तींमध्ये 8 व्यक्तींनी आयुष्यात मानदुखी, कंबरदुखी कधी ना कधी अनुभवलेली असते. आपली सध्याची जीवनशैली आणि चुकीच्या पद्धतीने केलेल्या शारीरिक हालचाली ही प्रामुख्याने या व्याधीच्या प्रमाणात वाढ होणारी महत्त्वाची कारणे. मणक्यांच्या आजारामुळे दैनंदिन जीवनातील कार्यक्षमता कमी होते. सतत वेदनेकडे लक्ष असल्यामुळे एकंदर जीवनाची गुणवत्ता कमी होते. सध्या या समस्येचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत असल्यामुळे आजच्या यूट्यूब व्हिडिओतून आपण पाहणार आहोत मणक्यांचे आरोग्य आणि त्या संदर्भातील आयुर्वेद मार्गदर्शन. मी dr.smitabora आणि arham ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा स्वागत आहे. मनुष्य आणि इतर प्राणी यातला मूळ फरक म्हणजे पाठीचा कणा. इतर प्राण्यांची पाठ ही जमिनीला समांतर असते, पण माणसाची पाठ किंवा मणका जमिनीला काटकोनात राहणे अपेक्षित आहे. या रचनेमुळे पाठीच्या मणक्यावर अतिरिक्त ताण येत असतो, पण तोच तर आपल्या शरीराचा प्रमुख आधार आहे. म्हणून वाक्प्रचारात देखील आपण अर्थव्यवस्थेचा कणा असा शब्द प्रयोग करतो. कणा म्हटले की कुसुमाग्रजांची प्रसिद्ध कविता मला आठवते. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवर हात ठेवून फक्त लढ म्हणा. असा मानवी पाठीचा कणा हा मणके आणि दोन मणक्यांमधील गादी अशा पद्धतीची एक मालिका असते. 33 मणक्यांची ही मालिका, त्यामध्ये 7 मानेचे मणके सर्वायकल ज्याला आपण म्हणतो, 12 मणके पाठीचे म्हणजे थोरॅसिक, 5 कमरेचे सॅक्रम आणि कॉकिक्स असे 33 मणके असतात. हे मणके एकत्र जोडले जाऊन एक पोकळी निर्माण होते, त्यातून नसांचे बंडल डोक्यापासून कमरेपर्यंत जाते, त्यालाच आपण स्पायनल कॉर्ड असे म्हणतो. मणक्यांना आधार देण्यासाठी आणि सुयोग्य हालचालींसाठी या मणक्याच्या रचनेला लिगामेंट्स आणि स्नायूंचा मोठा आधार असतो. दोन मणक्यांच्या मधून असलेल्या पोकळीमधून किंवा पाईप सारख्या रचनेतून क्रमशः डावी आणि उजवी नस निघते. या नसा स्नायूंना ताकद देतात आणि त्वचेला संवेदना देतात. ज्यावेळी या नसांवर किंवा वायर्सवर ताण येतो त्यावेळी वेदना होतात. जिथे ताण येतो त्या ठिकाणी वेदना होतात, म्हणजे तळहात, पाय, पोटरी किंवा तळपायापर्यंत वेदना होऊ शकतात. त्याचप्रमाणे हातापायाला मुंग्या येऊ शकतात. खूप जास्त दाब पडला या नसांवर तर स्नायूंची ताकद कमी होऊ शकते. मानदुखी आणि कंबरदुखीची प्रमुख कारणे म्हणजे चुकीच्या उठण्याच्या, बसण्याच्या पद्धती. त्यातही पहिले महत्त्वाचे कारण म्हणजे खूप वेळ बसून राहणे. सध्या अगदी लहान वयापासून मुलांना शाळा आणि क्लासमध्ये अडकवून टाकले जाते. कॉलेजवयीन मुलांना तर एका ठिकाणी 12-12, 13 तास बसावे लागते आणि प्रौढ वयात देखील ऑफिस किंवा कामाच्या ठिकाणी पुन्हा बैठे काम. ही स्थिती अर्थात अनैसर्गिक आहे, त्यामुळे मणक्याचे आरोग्य अधिक धोक्यात येत आहे.
दुसरे कारण आहे जास्त वेळ वाकून काम करणे, जसे शेतकरी किंवा लागवड करणाऱ्या महिला, स्वयंपाकघरात वाकून काम करणाऱ्या महिला, टेलर किंवा कंपनीत असेंब्लीवर काम करणारे कामगार यांच्या बाबतीत हे कारण महत्वाचे आहे. तिसरे कारण आहे जड वस्तू उचलणे किंवा जड वस्तू उचलताना चुकीच्या पद्धतीने उचलण्याची सवय. जिममध्ये व्यायाम करताना जर योग्य प्रकारे वेट ट्रेनिंग केले नाही तर मणक्याचे नुकसान होऊ शकते. चौथे कारण आहे चुकीचा ताण पडेल अशा स्थितीत झोपणे, खूप उंच उशी घेणे किंवा झोपून टीव्ही पाहणे, स्तनदा मातांनी झोपून बाळाला स्तनपान देणे या सर्व कारणांमुळे मणक्यावर ताण येतो. याशिवाय बाळंतपणानंतर योग्य काळजी न घेतल्यामुळे, आयुर्वेदानुसार सूतिका परिचर्या पालन न केल्यामुळे किंवा शस्त्रक्रियांमुळे मणक्यांचे विकार किंवा कंबरदुखी होऊ शकते. आयुर्वेदानुसार अस्थि आणि वात हे दोन्ही घटक एकमेकांशी संबंधित आहेत. त्यामुळे जेव्हा शरीरातला वात वाढतो तेव्हा हाडांचा किंवा सांध्यांचा क्षय होतो आणि त्या संबंधित तक्रारी सुरू होतात. वात वाढवणारा आहार म्हणजे वृक्ष पदार्थ, नमकीन, बेकरीचे पदार्थ आणि वात वाढवणारा विहार म्हणजे अत्यधिक प्रवास करणे किंवा क्षमतेपेक्षा अधिक श्रम करणे या गोष्टींनी अस्थि, मणके यांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होतो. याशिवाय आयुर्वेदामध्ये वात प्रकोपासाठी चिंता, शोक असे मानसिक हेतू देखील सांगितले आहेत. सतत तणावग्रस्त राहिल्यामुळे मणक्याच्या आजूबाजूच्या स्नायूंमधली लवचिकता कमी होते आणि आधार कमी झाल्यामुळे मणक्याचे विकार सुरू होतात. ही झाली मणक्यांच्या विकारांची प्रमुख कारणे. आता पाहू या समस्येसाठी Ayurvedic मार्गदर्शन काय आहे. ही मणक्यांची समस्या म्हणजे वातदुष्टीजन्य व्याधी असल्यामुळे यामध्ये वाताचेच उपचार, आहार, विहार आणि पथ्य प्रामुख्याने करावे लागते. आता आपण पाहिलेले हेतू म्हणजेच कारणे वर्ज्य करणे हे चिकित्सेचे पहिले पाऊल. संक्षेपतः क्रिया योगो निदान परिवर्जनम. मणक्यांच्या विकारांसाठी आयुर्वेदानुसार स्नेहन म्हणजे वेगवेगळ्या औषधी तेलांनी अभ्यंग करणे आणि पोटातून देखील औषधी तेल, तूप किंवा औषधींचा वापर करणे महत्वाचे असते. यासाठी आयुर्वेदाच्या ग्रंथांमध्ये एक दृष्टांत किंवा उदाहरण दिले जाते. जसे एखादे लाकूड देखील तेल लावल्यामुळे चमकते, टिकाऊ बनते किंवा लवचिक बनू शकते, तसेच शरीराच्या हाडांना तेलामुळे बळकटी आणि लवचिकता येते. याचबरोबर कटिबस्ती, मन्याबस्ती म्हणजे औषधी तेलाचे कंबर किंवा मानेवर विशिष्ट पद्धतीने धारण केल्यामुळे मणक्यांचे पोषण होते. पंचकर्मांपैकी बस्ती हा उपचार वायूचे शमन करतो आणि हाडाच्या, मणक्यांच्या तक्रारी दूर करण्यासाठी उपयुक्त असतो. याशिवाय पिंडस्वेद, पत्रपोटली स्वेद यामुळेही मणक्यांना फायदा होतो. खूप वेदना असताना अग्निकर्म, विद्धकर्म अशी काही कर्मेही केली जातात. आहारामध्ये अस्थिपोषक असे डिंक, हळीव, खारीक, सुंठ, हळद यांचा समावेश नियमितपणे करावा. आहारात दूध, तूप अवश्य असावे. आयुर्वेदामध्ये मणक्याच्या विकारांसाठी पंचकर्मासह अनेक औषधी देखील वापरल्या जातात.
औषधे, पंचकर्म, योग्य आहार आणि योग्य व्यायाम हे केल्यास हे विकार बऱ्याच प्रमाणात कमी होतात आणि पुन्हा उद्भवत नाहीत. सध्या लहानपणापासून जंक फूडचे प्रमाण, बैठी जीवनशैली, चुकीच्या बसण्याच्या पद्धती आणि सतत वाढणारा स्क्रीन टाइम यामुळे खूप तरुण वयापासून मणक्यांचे आजार होत आहेत. हे रोखण्यासाठी सर्व विद्यार्थ्यांना व्यायामासाठी पुरेसा वेळ काढणे अगदी आवश्यक आहे. लहानपणापासूनच सूर्यनमस्कार, योगासने, योग्य व्यायाम आणि बसण्याची, अभ्यासासाठी, टीव्ही पाहण्यासाठी बसण्याची योग्य पद्धत हे फार आवश्यक आहे. तसेच आठवड्यातून किमान एकदा किंवा सुट्टीच्या दिवशी सर्वांनी अंगाला औषधी तेलाने अभ्यंग करणे हे देखील मणक्याच्या आरोग्यासाठी आवश्यक आहे. आधुनिक जीवनशैलीची देणगी असणारे मणक्यांचे विकार या सर्व उपायांनी दूर ठेवून आपला कणा ताठ ठेवू, ज्यामुळे आयुष्य निरामय आणि आनंदी होईल. शुभम भवतु. धन्यवाद.